नमस्कार, आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांनी समाज कल्याण अधिकारी गट ब यांचा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेतलेला पेपर, त्या पेपरमधील आपण गणित या विषयाचे विश्लेषण आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न बघा, आता इथे काय दिलं आहे की पुढील घनाचे निरीक्षणाद्वारे तीनच्या विरुद्ध बाजूस कोणता अंक येईल हे आपल्याला काढायचे. आता बघा या ठिकाणी या ठिकाणी काय करायचं बघा, आता इथं बघायचं आहे दोन्हीमध्ये सारखा अंक कोणता आहे. इथं तीन दिसत आहेत, इथं तीन दिसत आहेत, मग ते तीन बाजूला घ्यायचे, घेतले त्याला. त्याच्यानंतर काय करायचं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपण नंतर पुढे जायचं. तीनच्या नंतर इथं किती आलाय, एक आहे का नाही. या तीनच्या नंतर इथं किती आलाय, चार, म्हणजे या चारच्या विरुद्ध किती येईल, एक येणार. त्याच्यानंतर इथं बघा इथं किती आले, सहा, आणि इथं याच्यानंतर किती आले, सहाच्या नंतर दोन. आता राहिला आपला तीनच्या विरुद्ध काय येणार, तर बघा आता इथं एक आलाय, दोन आलाय, तीन आलाय, चार आलाय, फक्त आला नाही काय, पाच आला नाही, म्हणजे तीनच्या विरुद्ध कोणता अंक येईल, पाच, म्हणजे पर्याय नंबर चार आपलं उत्तर या ठिकाणी येईल बघा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सारंगजवळ पन्नास पैशाची दोनशे नाणी आहेत, पंचवीस पैशाची तीनशे नाणी आहेत व वीस पैशाची चारशे नाणी आहेत. दहा रुपयाच्या साठ नोटा व पाच रुपयाच्या चाळीस नोटा आहेत. सारंगने आपल्या पैशातून सरिताला नव्वद रुपये दिले तर सारंगजवळ एकूण किती रुपये शिल्लक राहतील? तर आपल्याला याचं काय करावं लागणार, त्या पैशाचं आपल्याला आधी रुपयामध्ये रूपांतर करावं लागेल. बघा आता पन्नास दोन्ही शंभर आणि इथले दोन शून्य घेतले, याला जर आपण समजा याच्यात केलं रुपयामध्ये ते दोन शून्य कडले, दोन शून्य कडले, म्हणजे पन्नास पैशाची दोनशे नाणी आली तर किती येतील, त्याचे शंभर रुपये होतील. त्यानंतर पंचवीस पैशाची तीनशे नाणी, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि हे दोन शून्य, याला शंभरनं कट केलं तर इथं येतील ह्याचे येतील पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर वीस पैशाची चारशे नाणी, वीस चौक ऐंशी आणि हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले तिथं ऐंशी रुपये येतील. बघा आता हे किती झाले, शंभर एकशे पंच्याहत्तर, शंभर अधिक पंच्याहत्तर अधिक ऐंशी, पाच आठ आणि सात पंधराला पाच हात चालू एक, एक आणि एक, हे झाले दोनशे पंचावन्न. त्यानंतर पुढं काय दिले आपल्याला की वीस पैशाची चारशे नाणी दिली, तर वीस म्हणल्यावर किती झाले, वीस हे झालं, सॉरी हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा दहा रुपयाच्या साठ नोटा म्हणजे हे झाले सहाशे रुपये, व पाच रुपयाच्या चाळीस नोटा, पाच चौक वीस, हे झाले दोनशे रुपये आणि दोनशे पंचावन्न.
याची बेरीज केली तर पाच अशी पाच, पाच अशी पाच, दोन दोन चार, सहा दहा, एक हजार पंचावन्न. आता आपली पूर्ण रक्कम झालेली किती? एक हजार पंचावन्न. तर आता त्याच्यापैकी सरिताला त्याने किती रुपये दिले? नव्वद रुपये. तर मग हे एक हजार पंचावन्न मधून काय करा, हे नव्वद रुपये काढून टाका. मग पाच मधून शून्य गेलं पाच, पाच मधून नऊ जात नाही, दहा मधला एक किती दिला तर राहिले नऊ, पंधरा मधून नऊ गेले सहा आणि इथं नऊशे नऊ, म्हणजे त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहतील? नऊशे पासष्ट. या ठिकाणी आपला पर्याय नंबर एक उत्तर येईल. यानंतर आता पुढचा प्रश्न बघा. अशोक हा रोशनचा भाऊ आहे. समजा अशोक हे अशोक आणि हे रोशन समजा, हे काय भाऊ भाऊ आहे समजा. ठीक आहे. टीना ही अतुलची बहीण आहे, हे काय आपल्याला समजत नाही. आता पुढे बघू. रोशन हा टीनाचा मुलगा आहे. हे कोणाचा मुलगा आहे आता? हे ह्या टीनाचा मुलगा आहे, टीनाचा. ठीक आहे. आणि टीना ही अतुलची बहीण आहे. टीना ही काय अतुलची बहीण आहे. हे अतुलची काय ती बहीण आहे. तर आता काय सांगितलं की तर अशोकचे टीनाशी नाते काय? तर टीना हे दोघं भाऊ आहेत आणि हे रोशन काय ह्या टीनाचा मुलगा आहे, म्हणजे ह्या अशोक सुद्धा काय असणार, ह्या टीनाचा मुलगाच असणार. म्हणजे उत्तर येईल आपलं पर्याय नंबर चार. यानंतर पुढे बघा, आता पुढचा प्रश्न काय दिला इथे गणितीय क्रियासाठी संकेताचा वापर केलेला आहे. मग त्रिकोण हे चिन्ह वा संकेत गुणाकार गुणाकारासाठी वापरले, कशासाठी? गुणाकारासाठी. व इतर चिन्हाच्या क्रिया आपल्याला काय करायच्यात, ओळखायच्या आहेत. मग आता बघा इथं चार त्रिकोण आले म्हणजे गुणिले सहा, हे माहिती नाही आहे. चार सक चोवीस. आता इथं जर हे ह्याच्यासाठी काय येणार आहे आपल्याला वजाच येणार आहे. चार चोवीस मधून तीन काढल्यानंतर आपल्याला किती येणार आहे? एकवीस. म्हणजे हे जे याचं जे आहे हे कशाचं चिन्ह आले आपण वजा धरू थोडक्यात तोपर्यंत. त्याच्यानंतर इथं बघा दुसऱ्या क्रिया काय सांगितली, चार गुणिले त्रिकोण म्हणजे गुणिले सहा, चार सख चोवीस. पण इथं उत्तर किती आलेले? आठ. म्हणजे ह्या तीन जर आपण समजा ह्याला भागलं तर तीन आठ चोवीस आपलं उत्तर बरोबर येते. तर म्हणजे चौरस बरोबर काय येईल आपलं भागाकार चिन्ह आहे. त्यानंतर बघा पुढं काय दिलं आहे आपल्याला पस्तीस. इथं ह्याच्यासाठी काय चिन्ह आले आपलं वजाच आले. मग पस्तीस वजा पाच केलं तर किती येईल इथं? पस्तीस वजा पाच केलं तर येईल तीस. चौरसासाठी कशाचं आलं चिन्ह? भागाकाराचं. भागिले सहा आणि हे त्रिकोण म्हणजे गुणिले सात, सहा पंचे तीस गुणिले सात, पाच सात पस्तीस, म्हणजे आपलं पस्तीस पर्याय नंबर उत्तर चार येईल या ठिकाणी बघा. यानंतर पुढचा प्रश्न बघा. एका टोपलीत काही फळे आहेत, त्यापैकी आठ सोडून सर्व केळी आहेत, बारा सोडून सर्व सफरचंद आहेत व सोळा सोडून सर्व संत्रे आहेत. तर त्या टोपलीत सफरचंद किती आहेत? बघा आता आपल्याला एकूण फळं काय माहित आहेत का? बघा आता आपल्याला एकूण फळं काय माहित नाहीत किती, काही फळं. तर आपण काही फळं काय म्हणले, एक्स म्हणले. तर बघा आता ते काय म्हणते, त्यापैकी आठ सोडून सर्व केळीत, म्हणजे ह्याच्यामधून आठ सोडले तर सर्व केळी. त्यानंतर काय म्हणतंय, बारा सोडून म्हणजे एक्स वजा बारा सोडले तर किती सफरचंद आहेत बाकीचे, आणि सोळा सोडून म्हणजे त्याच्यापैकी सोळा सोडून सर्व किती संत्रे आहेत. याची एकूण बेरीज करू आपण. एक्स बरोबर किती झाले तीन एक्स, सहा दोन आठ आणि आठ सोळाला सहा चार एक दोन आणि तीन, म्हणजे तीन एक्स वजा छत्तीस, तीन एक्स वजा छत्तीस बरोबर एकूण किती आपले समजायचं एक्स आहेत. ठीक आहे, तर आता याची काय करा, बाजू बदला, तीन एक्स हे वजा छत्तीस बरोबरच्या पलीकडे गेले की अधिक छत्तीस होतील, हे एक्स अधिक इकडे आला काय होईल वजा होईल. तीन एक्स मधून एक एक्स गेला राहिले दोन एक्स बरोबर छत्तीस, एक्स बरोबर या दोन्हीमध्ये गुणाकार असतोय, हे बरोबरच्या पलीकडे गेले काय होईल भागाकारात जाईल. मग याला दोन न भागलं तर बे एक बे उरला एक बे आठ सोळा, एक्स बरोबर किती येईल अठरा, म्हणजे एकूण फळं किती येतील टोपलीमध्ये आपले अठरा येतील. आणि आपल्याला काय विचारलं की त्या टोपलीमध्ये किती सफरचंद आहेत, तर इथं बारा सोडून सर्व सफरचंद आहेत. तर मग काय करा, या अठरामधून काय करा, हे बारा वजा करा, अठरामधून बारा वजा केल्यानंतर उत्तर किती येत आहे सहा, म्हणजे त्या टोपलीमध्ये किती सफरचंद आहे सहा, पर्याय नंबर दोन या ठिकाणी बघा. नंतर आता पुढचा यानंतर पुढचा प्रश्न बघा, समजा भरतच्या घड्याळात दोन वाजून बेचाळीस मिनिटे झालीत, अशा वेळी तास काटा व मिनिट काटा कोणत्या दिशेने व कोणत्या कोनात असेल हे काढायचं आपल्याला. आता समजा आपण काढू हे घड्याळ, ठीक आहे, समजा इथं हे बारा, इथं तीन, इथं सहा आणि इथं नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात, सॉरी सहा काढलेले आपण, इथं सात, हे आठ, नऊ, दहा आणि अकरा. ठीक आहे, आता बघा इथं इथं किती म्हणते दोन वाजून किती मिनिटं झालेली आहेत बेचाळीस मिनिटं झालीत. बघा आता दोन वाजून बेचाळीस म्हणजे तास काटा इथं असेल थोडक्यात, आणि बेचाळीस मिनिटं म्हणल्यावर मिनिट काटा असेल या बाजूला. ठीक आहे, तर आता बघा दिशा जर बघितलं आपण तर काय असेल, इकडं पूर्व असते, इकडं पश्चिम, इकडं दक्षिण आणि इकडं उत्तर. ठीक आहे, तर आता बघा तास काटा कोणत्या दिशेला आहे पूर्व. इथं पूर्व जर बघितलं तर इथं दिसतंय आपल्याला पूर्व तास काटा. मिनिट काटा कुठं दिसतंय इकडे आपल्याला इकडच्या बाजूला म्हणजे पश्चिम दिशेला. इथं बघा मिनिट काटा हे पहिल्यांदा तास आलाय, तास काटा पूर्व दिशेला, मिनिट काटा पश्चिम दिशेला. आणि कोण बघा दोन आकड्याच्या दरम्यान किती अंशाचा कोन असते तीस अंशाचा, तीस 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 दोन साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौतीस सहाशे तीस पाच दीडशे, म्हणजे नव्वद पेक्षा जास्त आहे, म्हणजे विशाल कोन आहे. म्हणजे पर्याय नंबर आपला कोणतं उत्तर येईल दोन येईल. यानंतर बघा पुढचा प्रश्न, जर घड्याळात तीन वाजून सतरा मिनिटे झाले असतील तर आरशातील प्रतिमा कोणती वेळ दाखवला. आता बघा हे समजा घड्याळ आहे, घड्याळात किती झाले तर तीन वाजून सतरा मिनिटं झालेली आहेत. ठीक आहे, हे तीन वाजून समजा सतरा मिनिटं. तर आरशातील प्रतिमात काय असते की बा डावी बाजू उजवीकडे दिसते आणि उजवी बाजू डावीकडे दिसते. तर मग तास काटा काय होणार, उजवी बाजू सोडून इकडे येणार समजा.
समजा तास काटा या नऊवर येईल तीनचा आणि मिनिट काटा आता या बाजूला आहे तर मिनिट काटा काय होईल, या आठ व नऊच्या दरम्यान येईल इथं, म्हणजे नऊ आणि आठच्या दरम्यान हा मिनिट काटा येईल. बघा आता पर्याय आपल्याला कोणता दिसतोय तो, इथं बघा हे तेहतीस दिसतंय, इथं सतरा, इथं नऊ सतरा, असं तर काही येणार नाही. म्हणजे आपलं इथं काय येईल बघा आठ वाजून त्रेचाळीस मिनिटं, पहिलाच पर्याय आपलं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, चार मजूर सहा दिवसात नऊ हजार सहाशे गट्टू तयार करतात, तर अठरा मजूर चार दिवसात किती गट्टू तयार करतात? बघा पहिल्यांदा किती चार मजूर या दोन्हीचा गुणाकार करतात, सहा दिवसात किती तयार करतात नऊ हजार सहाशे वर कोण काम करतात, बरोबर. दुसरं काम काय की अठरा मजूर चार दिवसात किती काम तयार करतात, आहे का नाही, किती गट्टू तयार करतात सारख्या. तर इथं काय करायचं, नऊ हजार सहाशे काय होतील, बरोबरच्या पलीकडे गेले की वरती गुणाकारात जातील, अठरा गुणिले चार छेदामध्ये चार गुणिले सहा.
कोणता?
बघा आता हे चार चार कॅन्सल झाले, सहा एक सहा सहा त्रिक अठरा, तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य, तीन सहा अठराला आठ हातचा आला एक, तीन नऊ सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस हजार आठशे आपलं उत्तर येईल, पर्याय नंबर चार. यानंतर पुढचा प्रश्न काय, दोन सलग विषम संख्येचा गुणाकार आठ हजार नव्याण्णव आहे, तर त्या दोन संख्यापैकी मोठी संख्या कोणती ते आपल्याला काढायची. आता जर पहिले जर आपण समजा पहिली संख्या जर एक्स मानली तर दोन संख्या विषम संख्येत कितीचा फरक असते, दोनचा असते. दुसरी काय एक्स अधिक दोन, या दोन्हीचा गुणाकार आहे. असं जर करायला गेलं तर आपल्याला लईच अवघड जाईल, खूप मोठं होईल ते. तर बघा इथं काय करायचं, याला पर्यायानुसार जाण्याचा प्रयत्न करा. आता इथं समजा पहिला पर्याय किती आहे, समजा एक्क्याऐंशी, इथं जर आपण ऐंशी गुणिले ऐंशी जर केलं तर काय येईल आठ आठ चौसष्ट, सहा हजार चारशे, इथं किती दिसतंय आठ हजार नव्याण्णव, हे येणार नाही, कॅन्सल आहे. इथं जर केलं समजा हे परत तेच येईल, हे पण आठ हजार चारशे पाचशे सहा हजार चारशे पाचशेच्या दरम्यान येईल, हे पण येण्याचे चान्सेस कमी. इथं जर बघितलं आपण नऊ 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 एक्क्याऐंशी हे येऊ शकते. आता बघा ही कोणती संख्या म्हणते, त्या संख्यापैकी मोठी संख्या कोणती आहे असं विचारलं आपल्याला, आहे का नाही. तर ही मोठी संख्या याच्यामधली समजा एक्क्याण्णव धरली तर दुसरी किती येणार आहे त्याच्यापेक्षा लहान येईल, एकोणनव्वद गुणिले एक्क्याण्णव, आहे का नाही. तर उभ्या गुणाकार करतो बघा, एकोणनव्वद गुणिले एक्क्याण्णव, नऊ आठ बेरजेचं चिन्ह, नऊ नऊ एक्क्याऐंशीला एक हातचा आला आठ, नऊ आठ बहात्तर आणि आठ ऐंशी, नऊ आठ आणि एक नऊ शून्य आठ हजार नव्याण्णव आलेलं आहे. पर्याय नंबर तीनच येते आपलं. किंवा आपण याला असं पण करता येते बघा, आता हे एक्क्याण्णव आहे का नाही, एक्क्याण्णवला आपण कसं मांडू शकतात की बाबा नव्वद अधिक एक असं मांडू शकतो, किंवा ह्या एकोणनव्वदला कसं मांडू शकतो आपण नव्वद वजा एक. आता आपण ह्याला ए मानू शकतात, ए अधिक बी, ह्याला काय म्हणू शकतात ए वजा बी. हे कशाचे अवयव आहेत, एचा वर्ग वजा बीचा वर्ग, ह्याच्या समजा हे अवयव आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय करतील, पहिलं पद काय समजा आपण नव्वदचा वर्ग केला, वजा दुसरं पद काय म्हणलं आपण एक, तर ह्याचा समजा एकचा वर्ग केला, नव्वदचा वर्ग किती येते, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी दोन शून्य वजा एक. याच्यात जर आपण वजा केलं समजा इथला एक झाले राहिले नऊ, तर नऊ झाले दहा, दहामधून एक गेला नऊ, सॉरी राहिला शून्य, नऊवाशी नऊ शून्य आणि हे आठ, असं पण आपल्याला उत्तर काढता येते. यानंतर पुढचा प्रश्न बघा, एका मिनिटात एका ड्रमचा चार छेद नऊ भाग पाण्याने भरतो तर उर्वरित भाग भरण्यास किती वेळ लागेल? आता एका मिनिटात बघा, एका मिनिटात किती भरायला आहे, नऊ पैकी चार भाग भरायला, ठीक आहे. आता नऊ पैकी चार भाग भरले आणि पुन्हा काय म्हणते ते उर्वरित भाग, आता नऊ पैकी चार भरल्यावर उरले किती पाच समजा, मग पाच भाग भरण्यासाठी त्याला किती वेळ लागेल समजा, तर पहा याचा गुणाकार करा, एक गुणिले पाच छेदात चार, पाच एक पाच छेद चार, म्हणजेच याला किती वेळ लागेल पाच छेद चार, पर्याय नंबर चार आपलं उत्तर येईल या ठिकाणी बघा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, आकृतीत दर्शविल्याप्रमाणे गोलाकार टेबलाच्या भोवती आठ व्यक्ती M N O P Q R S T या बसलेल्या आहेत, त्यांचे तोंड टेबलाच्या मध्याकडे आहे, तर त्यांनी आपले स्थान तीन जागा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने सरकवले तर खालीलपैकी कोणते विधान सत्य होईल म्हणते. आता बघा पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, ठीक आहे. आता बघा पहिलं काय, एनचे तोंड पश्चिमेकडे असेल, एन कुठे हे एक पहिल्या नंबरला, एक दोन तीन, हे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने इकडे आलं तर इथे एन या ठिकाणी येईल, तर त्याचं तोंड आता मध्याकडे असेल तर इकडे मध्याकडे म्हणजे इकडे कोणती दिशा येईल, इकडे पूर्व, म्हणजे पहिला पर्याय येणार नाही. दुसरा पर्याय बघा आता काय, पीचे तोंड दक्षिणेकडे असेल, पी इथे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे इथे एक दोन तीन या ठिकाणी पी येईल, पीचे तोंड इकडे खालती येईल म्हणजे दक्षिण दिशेला येईल, म्हणजे पर्याय नंबर दोन आपला बरोबर येणार आहे. तिसरं काय दिले, तिसरं काय आपल्याला पाहायची गरज नाही, जर पाहायचं असेल तर बघा आता तिसरा पर्याय काय दिला की आरचे तोंड पूर्वेकडे असेल, आर कुठे येते एक दोन तीन या ठिकाणी जर आर आलं त्याचं तोंड इकडे जाणार म्हणजे पश्चिमेकडे असेल, हे पण कॅन्सल. आणि चौथा काय, ओचे तोंड उत्तरेकडे असेल, ओ कुठे एक दोन तीन या ठिकाणी येईल, त्याचं तोंड इकडं आग्नेय दिशेकडे असणार, त्याच्यामुळे हे पण पर्याय येणार नाही, आपलं उत्तर येईल पर्याय नंबर दोन. यानंतर पुढचा प्रश्न बघा, ए ही के ची बहीण आहे, एन हा केचा भाऊ आहे, एस हा एनचा भाऊ आहे, आर ही एस ची मुलगी आहे, तर ए आणि आर मध्ये नातं काय हे आपल्याला तर काढायचे. बघा आता ए ही काय के ची बहीण आहे, म्हणजे ए ही काय बहीण आहे, म्हणजे हिला वजा करू, बरोबर के ची बहीण आहे. एन हा के चा काय आहे भाऊ, बरोबर हे काय आहे एन हा भाऊ आहे, त्याच्यानंतर बघा एस हा एनचा भाऊ आहे, म्हणजे एस पण काय ह्याचा एनचा भाऊ आहे. त्याच्यानंतर बघा काय दिले, आर ही एसची मुलगी आहे. आता आर काय ह्या एसची काय आहे, मुलगी आहे. आणि त्याच्यानंतर काय विचारलं आपल्याला की एस तर ए आणि आरमध्ये नाते काय, तर हे काय आता ह्याची मुलगी आहे आणि ही काय ह्याची बहीण आहे, म्हणजे आत्या आणि भाची हे याचं काय असेल नातं असेल. पर्याय नंबर येईल उत्तर दोन. नंतर पुढचा प्रश्न बघा, एका रेल्वे स्टेशनच्या रुळाच्या बाजूला विजेचे खांब प्रति चाळीस मीटर अंतरावर एक याप्रमाणे लागले आहेत. एका प्रवासी त्याच्या जवळून गाडी जात असताना खांब मोजतो. सदर गाडीचा वेग पन्नास किमी प्रति तास असेल तर तीन तासात किती खांब ओलांडेल, आहे का नाही. तर पन्नास किमी हे याचा जे वेग आहे ते कशामध्ये आहे, किलोमीटरमध्ये आहे, आहे का नाही. पन्नास गुणिले तीन जर केलं तर पन्नास त्रिक एकशे पन्नास किलोमीटर. आणि हे कशामध्ये दिलेलं आहे, मीटरमध्ये दिलेलं आहे. मग एकशे पन्नास एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात, म्हणून याच्यावर तीन शून्य देतो. तो एवढं मीटर अंतर पार करला तीन तासात. तर हे एक आपल्याला विचारलं की ते किती खांब मागे घाले जातील, तर त्याला काय करा, हे चाळीस मीटर दोन खांबमध्ये अंतर म्हणून याला चाळीसनं भागून टाका. हे शून्य कटला, एक कटला, चार एक चार, चार एक बा बारा उरले, तीन एक तीस झाले, चार सत्तर अठ्ठावीस उरले, दोन चार पंचे वीस आणि इथला एक शून्य तशाच तसा म्हणजे तीन हजार सातशे पन्नास पोल तो काय करेल मागे घालेल. पर्याय नंबर आपलं उत्तर येईल एक. आमचा जर मित्रांनो आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.